कोल्हापुरातील एबी टोळीवर हद्दपारीची कारवाई. कोल्हापूर शहरात असलेल्या एबी टोळीचा प्रमुख अक्षय शेखर बागडी, राहणार दत्त मंदिर, कसबा बावडा यांच्यासह त्याचे साथीदार सौरभ दीपक जाधव, राहणार कनाननगर आणि साहिल कादर शेख, राहणार कसबा बावडा यांना कोल्हापूर जिल्ह्यातून पोलीस अधीक्षक मान्य महेंद्र पंडित यांनी एक वर्षासाठी हद्दपार केले. कोल्हापूर शहरात या एबी टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर या टोळीवर आळा बसण्यासाठी शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी हद्दपार करण्याची पोलीस अधीक्षक यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावाची चौकशी करण्यासाठी चौकशी अधिकारी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी गडहिंग्लज यांची नेमणूक केली होती. यांनी या प्रस्तावाची चौकशी करून याचा अहवाल पोलीस अधीक्षक यांच्याकडे सादर केला. सदर टोळीवर वचक बसावा आणि जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी एबी टोळीवर शुक्रवार दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी हद्दपारच केली. सदर टोळीतील हद्दपार झालेली व्यक्ती कोल्हापूर जि जिल्ह्यात आढळल्यास जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.